दोन संख्यांची बेरीज किती आहे रे? 3,45,678 आहे. जर एक संख्या दुसरी पेक्षा 16,016 ने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? काय काढायचंय? आणि हा प्रश्न कधी आलेला आहे? 2018च्या नवोदय परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे. बघा, एकदम सोपी ट्रिक आहे, शॉर्टकट मध्ये सोडवायचं. काय म्हणतात? दोन संख्या आहेत आणि दोन संख्यांची बेरीज किती आहे?
3,45,600.
3,45,678. किती संख्या आहे? दोन संख्या आहे. मग जर एक संख्या दुसरी पेक्षा 16,016 ने मोठी आहे, मोठी आहे म्हणल्यानंतर याच्यामध्ये आपण ते मिळवू. बघा, 16,016 मिळवले. आता बेरीज करूयात. 8 आणि 6 14 4, हातचाला 1, 7 आणि 2 9 झाले.
9
त्यावेळेस 6 6, 5 आणि 6 11 1, हातचाला 1, 4 5 6 आणि 3, म्हणजे या दोन्हीचं उत्तर आलेलं आहे 3,61,694. हे या दोन्हीचं उत्तर आलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला? काय करायचं? मोठी संख्या काढायची आहे, म्हणून सरळ सरळ काय करायचं, याला भागिले 2 करायचं. बघा, बे एक बे, बे एक बे, उरला 1, झाले 16, बे 8 16, एकला भाग जात नाही, 0 घेतले, पुन्हा बे 8 16, पुन्हा बे चौक 8, उरला 1, बे सत्तर 14, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे 1,80,847. हे याचं काय आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे. उत्तर आलेलं आहे. हा पर्याय कुठं आहे? हा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. एकदम सोपी पद्धत. काय केलं? दोन्ही संख्येची बेरीज, त्याच्यामध्ये जर तुम्हाला मोठी संख्या म्हणलं, काय म्हणलं, दुसरीपेक्षा 16,000 ने कशी आहे? मोठी आहे. मोठी असेल म्हणल्यानंतर बेरीज करायची. जर तुम्हाला इथं म्हणलं असतं, जर एक संख्या दुसरीपेक्षा 16,016 ने लहान आहे, लहान आहे म्हणल्यानंतर काय करावं लागलं असतं? वजाबाकी. समजलं का? वजाबाकी करावी लागली असती. मोठी आहे म्हणून बेरीज केली आणि बेरीज केल्यानंतर त्याला भागिले 2 केलं, आपलं उत्तर या ठिकाणी येतं. ठीक आहे, एकदम सोपं आहे. आता परत एकदा दुसरं गणित बघूयात. तर बघा, दोन संख्यांची बेरीज किती आहे? 9,87,654 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 20,100 ने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? अगदी पाठीमागचं जे गणित सोडवलं होतं त्याच प्रकारचं आहे. इथं मोठी आहे म्हणल्यानंतर काय करावं लागेल? हे याच्यामध्ये मिळवावं लागेल, बरोबर आहे. मग बघा 9,87,654 अधिक अधिक 20,100, बरोबर. याची करायची बेरीज 4 4 5 0 5 6 आणि 1 7, 7 7 8 आणि 2 10ला 0 हातचाला 1 9 आणि 1 10. उत्तर आलेलं आहे 10,07,754. आता काय करायचं याला? भागिले सर 2 करायचं. मग बघा बे एक बे, बे पंचे 10, 0 जशाच तसं घेतलं, पुन्हा बे त्रिक 6, उरला 1, झाले 17, बे 8 16, उरला 1, झाले 15, बे 7 14, उरला 1, पुन्हा बे 7 14.
बेत्रिक 6 7
म्हणजे याचं जे उत्तर आलेलं आहे 5,03,877 आणि 5,03,877 हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. अगदी सोपं उदाहरण आहे. आता हेच गणित जर तुम्हाला समजून सोडून सांगायचं म्हणलं तर त्याला किती वेळ लागतो ते आपण बघूयात. बघा आता या ठिकाणी दोन संख्या आहेत, बरोबर. त्याची बेरीज किती आहे? 9,87,654 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 20,100 ने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या काढ. काय काढायची?
मोठी संख्या.
मोठी संख्या काढायची, बरोबर बरोबर. आता काय करावं लागेल? सगळ्यात अगोदर मोठी संख्या बघू. मोठी संख्या बरोबर x मानू. मोठी संख्या बरोबर x मानू. मग आता मोठी संख्या जर x असेल तर लहान संख्या काय होईल बघा. आता ही काय म्हणते, दुसरी संख्या कशी आहे? 20,100 ने मोठी आहे. आता मोठीच जर x असेल तर दुसरी संख्या 20,100 ने लहान असेल का नाही?
हो.
बरोबर आहे का? मग दुसरी संख्या काय होईल? दुसरी संख्या बरोबर x वजा 20,100. आता दोन संख्या मिळाल्या. ही झाली आपली पहिली संख्या आणि ही झाली दुसरी संख्या. समजलं का दोन संख्या कशा आल्या त्या? आता याच्यानंतर बघा, दोन्ही संख्येची बेरीज म्हणतात, म्हणजे x अधिक दुसरी संख्या आहे x वजा 20,100 बरोबर 9,87,654, बरोबर. मग आता x x यांची बेरीज केली, किती झाली? 2x झाली. आता या ठिकाणी वजा 20,100 बरोबर 9,87,654. हे 2x कसं आलं समजलं का? समजलं का? आता बघा या ठिकाणी 2x ठेवलं. आता या ठिकाणी बरोबर चिन्ह आहे, या ठिकाणी वजा 20,100 आहे, इकडे गेल्यावर काय होतं? अधिक होतं, बरोबर. आता याची बेरीज करू, 0 4 4 0 5 5 1 आणि 6 7, 0 आणि 7 7, 2 आणि 8 किती होतात? 10 ला 0 हाताला 1 10. आलं का मगाच्या एवढं? आपण डायरेक्ट इथं गेलतो, बघा डायरेक्ट इथं गेलो, बरोबर. त्याच्यानंतर याला भागी इकडं गुणाकारामध्ये या दोन्हीमध्ये कशाचं चिन्ह असतं? गुणाकाराचं चिन्ह असतं. या दोन्हीमध्ये गुणाकाराचे चिन्ह असतं. ज्या वेळेला कोणतं चिन्ह नसतं त्यावेळेला तिथं गुणाकाराचं चिन्ह आहे असं समजून धरायचं, ठीक आहे. मग आता इथं बघा या ठिकाणी काय आहे, 10,07,754 आणि गुणाकारातलं 2 आलं खाली, भागाकार आहे, बरोबर. बे एक बे, बे पंचे 10, 0 0, बे त्रिक 6, 1 उरला, बे सत्त 14, बे आठ, बे आठ 16, 1 उरला, बे सत्त 14 आणि बे सत्त 14 म्हणजे ओ
सर, सर, फोन आलाय.
म्हणजे उत्तर किती आलं बघा, 5,03,877. दोन संख्यांची बेरीज 1,25,600 आहे.
तर एक संख्या दुसरीपेक्षा 14,400 ने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? तर या ठिकाणी बघा 2013च्या नवोदय परीक्षेला हे उदाहरण आलेलं आहे आणि याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे, इथं कमी म्हणलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला या ठिकाणी कमी असेल त्यावेळेला काय करावं लागेल, 25,600 मधून काय करावं लागेल आपल्याला 14,400 हे वजा करावं लागेल, 14,400. मग बघा 0 0 0 0, 6 मधून 4 गेले राहिले 2, 5 मधून 4 गेला राहिला 1, 2 मधून 1 गेला राहिला 1 आणि 1, एकाशी 1. म्हणजे या ठिकाणी काय आलं तर 1,11,200 हे याचं उत्तर आलेलं आहे. त्याला काय करायचं, दोन संख्या आहेत म्हणून या दोन संख्या म्हणजेच या दोन न भागायचंय. मग भागल्यानंतर बघा बे एक बे, बे पंचे 10, उरला 1, 11 झाले. पुन्हा बे पंचे 10, उरला 1, बे सक 12, 0ला 0, 0ला 0, म्हणजेच याचं उत्तर जे आहे ते येतं 55,600. आणि 55,600 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी पाहायला मिळतोय. ठीक आहे, दोन संख्यांची बेरीज 1,29,110 आहे. बरोबर, एवढं समजलं, समजून घ्या. दोन संख्यांतील फरक 70,000 आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ एक संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा किती हजारानं मोठी आहे?
70,000.
70,000 मोठी आहे. बरोबर आहे का? दुसऱ्या संख्येपेक्षा कशी आहे? 70,000 मोठी आहे. मग ज्या वेळेला आपल्याला मोठी आहे असं म्हटलं त्यावेळेला काय करायचं, 1,29,110 याच्यामध्ये काय करायचं, 70,000 मिळवायचे.
सर्व
0 0, 1 1, 1 1, 9 9, 7 आणि 2, 7 8 1 9, 1 1. बरोबर बरोबर. आता याला काय करायचं, भागिले 2 करायचं. 1,99,110 भागिले 2 केलं. बे एक
बे
बे नऊ उरला 1, परत बे नऊ परत 1 उरला, बे पंचे 10, परत 1 उरला, बे पंचे 10, परत 1 उरला, बे पंचे.
18 18 10 10 10
किती आलं उत्तर आलेलं आहे 99,555 हे याचं उत्तर आलेलं आहे. आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी.
2.